कारण एका बाजूला शेतकरी आत्महत्या करतायत एका बाजूला कॉन्ट्रॅक्टर छोटे मराठी मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत पण दुसऱ्या बाजूला कोट्यवधी रुपयाची ही जाहिरात केली जाते ती सुद्धा बेनामी जाहिरात ही त्या ठिकाणी केली जाते मग ह्याच्यामध्ये कुणी जाहिरात दिले हे तुम्ही सिद्ध करा नाही तर तुम्ही पब्लिश करा पण तेवढं धारक तुमच्यामध्ये नसेल बिनामी पद्धतीने ज्या जाहिराती दिल्या गेल्या त्याच्या पाठीमागे कोण आहे हे मात्र त्या ठिकाणी तुम्हाला लोकांना सांगावं लागेल तो मुद्दा याच्यात अजून कोणाला काय प्रश्न या अनुषंगाने एपीएमसीच्या अनुषंगाने असेल तर बघा दोन विषय याच्यामध्ये आहेत एक तर दोन दिवसापूर्वी देवाभाऊ नावाची जी जाहिरात सर्व पेपरच्या पाना पहिल्या पानावर पे ही देण्यात आली होती पहिल्या पानावर जाहिरात दिली जात असेल तर काय हरकत नाही शेवटी पेपरला सुद्धा कुठं ना कुठं तरी जाहिराती लागत असतात पेपरचं कुठेही काही म्हणणं नसतं त्यांना एखादी जाहिरात आली तर ते लावून टाकतात कुणी ना कुणीतरी तिथं पेमेंट करत असतं पेमेंट हे ऑफिशियली होत असतं आता याच्यामध्ये आमचा आक्षेप असा होता एक तर ती जाहिरात बघितल्यानंतर देवा देवा भाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचं उदात्तीकरण त्या जाहिरातीच्या माध्यमातून केलं गेलं होतं कदाचित देवेंद्र फडणवीस साहेबांना या बाबतीत कुठं माहीत पण नसेल पण फक्त नेत्याला खुश करण्यासाठी काही लोकांनी तो पराक्रम केला असं आम्हाला म्हणणं भाजपली जर ती जाहिरात दिली असती तर भाजपचं चिन्ह तिथं असलं असतं एखाद्या नेत्याली ती जाहिरात दिली असती ओपन एंडेड तर त्याचं नाव तिथं असलं असतं जर भाजपचा नेता असला असता पण तसं कुठेही काही नव्हतं एखाद्या कंपनीली जर जाहिरात दिली असती त्याचा फोटो नाव तिथं असलं असतं तेही तिथं झालेलं नाही मग याच्यामध्ये वेगळे काही गोष्टी तिथं निघतात एक तर अशा नेत्यांनी ही जाहिरात दिली असं आम्हाला कळलेलं आहे जे आज सत्तेत आहेत पण भाजपमध्ये नाहीये आणि ते भाजपमध्ये नसल्यामुळे हे कदाचित दादांच्या पक्षातले सुद्धा असू शकतात ते तर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातले असू शकतात पण देवेंद्र फडणवीस साहेबांची उदात्तीकरण करण्याचा एखादी बातमी नाही तर एखादी जाहिरात जर सत्तेतला दुसरा पक्ष करत असेल तर त्या पक्षातल्या नेत्याला प्रमुख नेते म्हणजे एकनाथ शिंदेसाहेब नाही तर दादा यांना ते आवडणार नाही म्हणून त्यांनी तिथं नाव टाकलं नाही असं आम्हाला तिथं कळतंय आता ही भूमिका आम्ही घेतल्यानंतर आम्ही भूमिका घेत असताना हे सांगितलं कदाचित हे दे देवेंद्र दे दे फडणवीस दे साहेबांना माहीत नसावं पण मग त्याच्यात बावनकुळे साहेबांनी सांगितलं की रोहित पवारच्या पोटामध्ये काय दुखतं मला बावनकुळे साहेबांना एवढंच सांगायचं बावनकुळे साहेब तुम्ही दिवसाला चार कोटीची बातमी द्या जाहिरात द्या चारशे कोटीची द्या नाही तर चार हजार कोटीची द्या आम्हाला काहीच तरी देणं घेणं नाही आमचं फक्त म्हणणं एवढंच आहे की ही बेनामी जाहिरात का दिली गेली मग कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनी ही जाहिरात दिली आहे का कुठल्या व्यावसायिकांनी ही जाहिरात दिली आहे का मग कॉन्ट्रॅक्ट नाही कॉन्ट्रॅक्टर नाही तर व्यावसायिकाची ही जर जाहिरात असेल मग त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सरकारच्या माध्यमातून मद, कुठली मदत दिली गेली होती का कारण एका बाजूला शेतकरी आत्महत्या करतायत एका बाजूला कॉन्ट्रॅक्टर छोटे मराठी मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत पण दुसऱ्या बाजूला कोट्यवधी रुपयाची ही जाहिरात केली जाते ती सुद्धा बेनामी जाहिरात ही त्या ठिकाणी केली जाती मग ह्याच्यामध्ये कुणी जाहिरात दिली हे तुम्ही सिद्ध करा नाहीतर तुम्ही पब्लिश करा पण तेवढं धारक तुमच्यामध्ये नसेल या विषयामध्ये बोलत असताना आम्ही काय सांगितलं की बावनकुळे साहेब हे महसूल मंत्री आहेत महसूल मंत्री बावनकुळे साहेब असताना त्यांनी एका कंपनीला महसूल मंत्री म्हणून नव्वद कोटी रुपयाचा फायदा करून दिला तो कसा फायदा करून दिला तर काही महिन्यांपूर्वी आपण जर बघितलं तर बावनकुळे साहेबांचा जो विभाग आहे तो जो रेव्हेन्यू विभाग आहे त्याच्यामध्ये त्यांच्याच एका नेत्याने म्हणजे आमदाराने बावनकुळे साहेबांना मंत्री म्हणून प्रश्न विचारला होता काय प्रश्न होता की म्हणजे ते आमदार कोण होते तर ते काय नाव तुमचं लोणीकर बबनराव लोणीकर हे परतूरचे आमदार आहेत त्यांनी त्यांना प्रश्न केला होता प्रश्न काय केला होता अधिवेशनाचा विषय हा त्यांनी प्रश्न केला होता की शेवगाव पंढरपूर या पालखी दिंडी मार्गाचे काम कंट्राक्ट मेघा इंजिनिअरिंग आता मी पुरावा सुद्धा दिलेला आहे मेघा इंजिनिअरिंग कोण तर भाजपला सगळ्यात जास्त पैसा हा जो काही इलेक्शन बॉन्डच्या मदतीने दिला होता जर कुठल्या कंपनी दिला होता तर मेघा इंजिनिअरिंग मेघा इंजिनिअरिंगली तहसीलदारला तहसीलदारली म्हणजे दोन तालुक्याचे तहसीलदार यांनी है, दोघांनी मिळून नव्वद कोटी रुपयाचा दंड लावला होता तो दंड लावल्यानंतर तो कमिशनरपर्यंत विषय केला कमिशनरली सांगितलं हा दंड योग्य आहे कारण मेघा इंजिनिअरिंगली इलिगल पद्धतीने खाणिज्य म्हणजे दगड माती मुरुम हा त्या ठिकाणी सरकारला न सांगता तो काढला गेला होता आणि सरकारचा मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये महसूल हा बुडला होता त्यामुळे कमिशनरांनी सांगितलं नाही नव्वद कोटी जो दंड हा दोन्ही तहसीलदार तो योग्य पद्धतीने लावलेला आहे आणि मग ही केस कुठं हियरिंगला आली तर ही केस बावनकुळे साहेबांच्या समोर हियरिंगला आली आणि बावनकुळे साहेब अधिवेशनामध्ये दे। उत्तर देताना काय बोलतायत बघा शेवगाव व पंढरपूर या पालखी दिंडी मार्गाचे काम करणाऱ्या मेघा इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड हैदराबाद यांनी गौण खनिजाचे अवैधन उत्खनन विविध प्रकरणात उपजिल्हा अधिकारी जालना यांनी अडतीस कोटी तहसीलदार परतूर यांनी पंचावन्न कोटी एवढ्या रकमेच्या दंडाचे विविध आदेश पारित केले आहेत हे ते कोण मान्य करतं हे बावनकुळे साहेब मान्य करतात मी नाही बावनकुळे खुद्द बावनकुळे साहेब त्याच्यानंतर दुसरा तहसीलदार परतूर यांनी विविध प्रकरणी दिलेल्या आदेशाविरुद्ध अपर विभागीय आयुक्त क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे दाखल केलेले अपील फेटाळण्यात आले अहिल्यानगर त्याविरुद्ध मंत्री महोदय म्हणजे कमिशनर साहेबांनी हे फेटाळलं आणि मग हे हिअरिंगला कुठं आलं तर हे हिअरिंगला आलं खुद्द बावनपुळे साहेबांकडे म्हणजे अधिकारी काय म्हणतात तहसीलदार आणि कमिशनर हे म्हणतात की सरकारचा बावन्न ब्याण्णव कोटी रुपयाचा हा महसूल हा बुडलेला आहे त्यामुळे ह्या मेगा इंजिनिअरिंगवर कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई अधिकाऱ्यांनी केली पण बावनपुळे साहेबांनी काय केलं जेव्हा त्यांच्या मध्ये वाटागटी झाल्या असतील पैशाचा व्यवहार सुद्धा झाला असेल नाही तर मेगा इंजिनिअरिंगली भाजपला इलेक्ट्रॉल मध्ये खूप मोठ्या प्रमाणात पैसा दिला आणि पैसा दिला म्हणून हे मेहरबान झाले आणि ब्याण्णव कोटीवरनं किती रुपये ही पेनल्टी लावली मेगा इंजिनिअरिंगला सतरा लाख रुपयाची पेनल्टी दुर्दैवा असं मध्ये बावनकुळे साहेब म्हणतात की मी राजकारणातून निवृत्ती घेतली पाहिजे बावनकुळे साहेब मी पुरावा देतोय तुम्हाला सोशल मीडियातून तुम्हाला पुरावा दिलेला आहे हा पुरावा तुम्हीच त्याचं उत्तर दिलेलं आहे आता तुम्ही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या निवृत्तीबद्दल तिथं बोलला तुम्ही फार मोठे नेते आहात तुम्ही निवृत्ती घ्यायची काय घ्यायची हा अधिकार मला नाही पण मी तुम्हाला विनंती एवढीच करतो जो पुरावा तुम्ही मागितला तो पुरावा मी दिलेला आहे त्या बाबतीत तुम्ही काय स्पष्टीकरण करता देता याच्याकडे पूर्णपणे महाराष्ट्राचा तिथं लक्ष आहे त्यामुळे बाबतीत तुम्ही स्पष्टीकरण दिलंच गेलं पाहिजे आणि अशाच पद्धतीने ह्या गोष्टी लपवण्यासाठी काही कॉन्ट्रॅक्टर काही नेते हे बेनामी पद्धतीने जर तुमच्या नेत्याच्या जाहिराती तिथं देत असतील तर ता आमचा अधिकार आहे तुम्हाला विचारण्याचा की त्यांचं नाव हे जर तुम्ही त्या ठिकाणी जाहीर करू शकत असताल तर ते जाहीर केलं गेलं पाहिजे पण त्याला धाडच लागेल त्यामुळे दोन विषय एक मी पुरावा दिलाय तुम्ही माझ्या निवृत्तीबद्दल तिथं बोलत होता आता तुम्ही या बाबतीत काय भूमिका घेणार हे थोडंसं लोकांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला आणि पत्रकारांना तुम्ही सांगावं आणि दोन निनामी पद्धतीने ज्या जाहिराती दिल्या गेल्या त्याच्या पाठीमागे कोण आहे हे मात्र त्या ठिकाणी तुम्हाला लोकांना सांगावं लागेल का कारण का देवेंद्र फडणवीस साहेबांना कदाचित या गोष्टी माहीत नसतील पण देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि मग अशा पद्धतीने नेत्याच्या ज्या जाहिराती काही कंपनी आणि सत्तेतले काही नेते आता तुम्ही म्हणाल सत्तेतले नेते जाहिरात देत असेल काय चुकीचे अनेक नेत्यांवर आम्ही आता त्या ठिकाणी आवाज उठवत आहोत भ्रष्टाचाराच्या बाबतीत हे नेते काय करतात अजितदादांच्या पक्षातले नाहीतर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातले हे जाऊन भेटतात देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांच्यात काय चर्चा होती हे आम्हाला माहित नाही कदाचित देवेंद्र फडणवीस साहेब बोलत असतील काळजी करू नका मी तुमच्या पाठीशी नंतर हे नेते बाहेर येऊन खूप खुश खुँँ राहतात कुठेही काही त्यांना असं वाटतं अरे काय नाही आता आपण मुख्यमंत्री साहेब आपल्या पाठीशी आहेत देवेंद्र फडणवीस साहेब पाठीशी आहेत काही टेन्शन घ्यायची कारण नाही आणि मग कुठेतरी भ्रष्टाचारावर पडदा टाकला जातो असं आमचं सगळ्यांचं मत आहे आणि मग हे नेते या नेत्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना न सांगता कदाचित खुश करण्यासाठी जाहिरात देतात नाहीतर काही कॉन्ट्रॅक्टर जाहिरात देतात नाहीतर काही बिल्डर हे जाहिरात देतात कुठलाही व्यक्ती हजारो कोटी नाही शंभर कोटीची जाहिरात फुकटात देत नसतो हे लोकांना त्या ठिकाणी माहिती याच्यामध्ये कुठं ना कुठंतरी काहीतरी मेहरबान हे सरकार झालं असेल जसे हे बावनकुळे साहेब हे कुठल्या कंपनीवर मेहरबान झाले तर हे मेगा इंजिनिअरिंगवर मेहरबान झाले आणि नव्वद कोटी रुपये हे तसंच माफ केलं एका बाजूला शेतकरी पानंद रस्ते करत असताना तहसीलदारने त्याच्यावर कारवाई केली तर त्या बिचारा शेतकऱ्याचं कुठेही तिथं पेनल्टी माफ केली जात नाही काही दिवसांपूर्वी अजितदादांचा फोन एका अधिकाऱ्याला कशासाठी गेला होता तर त्या पानन रस्त्यासाठी गेला पण तिथं कारवाई झाली कोणावर कारवाई झाली शेतकऱ्यांवर आणि छोट्या नेत्यांवर कारवाई झाली दादा दुसऱ्या पक्षाचे मी भूमिका त्यांच्या बाजूने घेणार नाही पण त्या बाजूला शेतकऱ्यांवर पानन रस्त्यासाठी तुम्ही कारवाई करता आणि दुसऱ्या बाजूला मेघा इंजिनिअरिंगला ब्याण्णव कोटीचं डिस्काउंट तुम्ही देता याच्यामुळे जर काळा बाजार झाला असेल तर मग तुम्ही त्या ठिकाणी कुठेतरी याच्यात इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे असं देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती साहे करतो